मी सौ वैजयंती गौकर आपल्यासमोर आपली एक कविता सादर करते. ही मी नुकतीच लिहिलेली आहे. प्रेम पहिले शीर्षक आहे. कोवळ्या वयात प्रेम पहिले, जसे नभ हे चांदण्यांनी भरले. कोवळ्या वयात प्रेम पहिले, जसे नभ हे चांदण्यांनी भरले. प्रेमाचे गणित कुणा ना समजले, कोडे भुवरी हे कुणी सोडवले? प्रेमाचे गणित कुणाला ना समजले, कोडे भुवरी हे कुणी सोडवले? प्रश्न सगळे तिथेच सरले, उत्तर शोधित स्वतःच फिरले. प्रश्न सगळे तिथेच सरले, उत्तर शोधित स्वतःच फिरले. प्रेमाची गोळाबेरीज आणि वजाबाकी करतच राहिले. प्रेमाची गोळाबेरीज आणि वजाबाकी करतच राहिले. कोवळ्या वयात प्रेम पहिले, जसे नभ हे चांदण्यांनी भरले. कोवळ्या वयात प्रेम पहिले, जसे नभ हे चांदण्यांनी भरले. नमस्कार.